एक व्यक्ती असा आहे की स्वतःसाठी काही न घेता तो, तो मेंदू वडा असो, तो नाश्ता म्हणून आम्हाला येत होता.
तळागाळात राहून लोकांसाठी काम करायचं असतं. त्याच्यानंतर पहिलं या दोघांचं काम आहे की पालखीची पूजा करणं.
कचरा गाड्यात तर आम्ही गाड्या थांबून पाणी मागायचो, बरोबर बरोबर ना?
जर वाटत असेल तर आपण स्वतः करूया, आपण वाटूया.
दत्तसाई मंदिर अंधेरी पश्चिम, श्री विजय खैरे आमच्यासाठी वड्डू दादा. तर ह्यांच्याबद्दल राजू दादा तू दोन शब्द बोल.
ओम साईराम. सगळ्या साई भक्तांना. मी गेली अठरा वर्ष इथे येतोय पालखीला. पालखीला आल्याच्या नंतर आपल्या आंबोली आहे, जोगेश्वरी आहे, सगळ्या आम्ही बॉन्डिंगने एकत्र चालत असतो. चांगलाच सोहळा होतो संपन्न. त्यामध्ये एक म्हणजे नाव घ्यावंसं वाटेल की आता मंडळी सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आपण ब्लॉग बघितला तर त्याच्यामध्ये विजय खैरे हे एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे की जसं महिनाभर आम्ही साईरथ संकल्पना साकार करत असतो, मंडळामध्ये कुठून कुठून डोनेशन कसं येईल, काय येईल, मदत कशी होईल, सहकार्य कसं होईल ते बघत असतो. तर त्याच्यामध्ये पूर्ण महिनाभर हा एक व्यक्ती असा आहे की स्वतःसाठी काही न घेता आज हा गमछा जो आहे तो गमछा, स्कार्फ, त्याचे टी शर्ट्स जे वेगवेगळ्या पद्धतीने काय मदत करता येईल साई सेवकांसाठी तो फ्री ऑफ चार्ज सगळ्यांसाठी ते करत असतो. त्याबद्दल त्याला हॅट्स ऑफ साईराम. आणि अशीच सेवा त्याच्याकडून सगळ्या पदयात्रींसाठी घडत राहू. त्याचबरोबर अजून एक नाव घेईन मी, आपला सचिन भाऊ. दरवर्षी म्हणजे गेली मला वाटते सात आठ वर्ष तरी मी त्याच्यावर होतो, गेली सात आठ वर्ष तरी त्याच्यावर होतो मी. तेव्हा तो साई सेवक म्हणून चा-, चालत यायचा. पण गेले तीन चार वर्ष त्याच्या कामामुळे, आणि खरोखरच सांगतो त्याने कामामध्ये स्वतःला अग्रेसर करून बढती करून घेतलेली आहे. तर त्याच्या हाताखाली बरेचसे वर्कर काम करतात. तर त्याच्यामार्फत दरवर्षी आम्हाला गेली तीन चार वर्ष सेवा म्हणून इडली असो किंवा काही वेगळा पदार्थ असो, तो मेंदू वडा असो, तो नाश्ता म्हणून आम्हाला येत होता. आणि यावर्षी स्वतः सुट्टी काढून तो स्वतः आलेला आहे, त्यामुळे त्याचे खूप खूप धन्यवाद.
आपण या ब्लॉगमध्ये सगळ्यांचीच काही ना काही माहिती कोणाबद्दल घेतोय, पण आता या ज्या साईरथाच्या माध्यमातून मी सांगतोय, साई पालखीमध्ये साईरथ संकल्पना आपण सुरुवात केली आणि ती सुरुवात करताना सगळेच एकत्र राहिले, भले जरी लांब जरी असले तरी सगळ्यांचं सहकार्य तसंच आहे. संजय सावंत मुळात संकल्पना करण्याची म्हणजे करायचंच आहे, बाकीच्यांवरती ते लादायचंच आहे, हा निर्णय महत्वाचा आहे, तो करणं हा महत्वाचा. नंतर किती जण येऊन करणार आहेत ते बाजूला राहिले, पण हा करायचा आहे, विषय संपवायचा आहे. मग ते करताना जो निर्णय आहे संजय सावंतने एकदा घेतला की आम्ही सगळेजण त्या बाजूने तयार असतो.
करायचं म्हटलं तर करायचं म्हणजे काही असू दे, चांगल्या गोष्टी करताना कधीच कोणाला नाही म्हणू नये अशी गोष्ट आहे. आणि साईरथ ही संकल्पना आमची नाही अशी होणारच नाही. त्यामुळे ती ती सुरुवात करताना स्वतःचा कामधंदा थोडा कधी कधी बाजूला ठेवावा लागतो. जसं राजू दादाने सांगितलं की ही संकल्पना करणं म्हणजे साधं सुद्धा काम नाही, त्याला खर्च खूप लागतो. दहा दिवसाचं सगळं बजेट वेगळं असतं, त्याला डिझेल पेट्रोल या सगळ्या गोष्टी लागतात, बिझी असतो, भक्तिमय वातावरण निर्माण करायचं, लाईटी आहे, या सगळ्याला खर्च खूप मोठा आहे. साधारण सत्तर ते ऐंशीच्या वर आपला खर्च जातो. आणि अवधूत चाळकर अवधूत चाळकर आज राजकारणाच्या माध्यमातून जरी वरती असले तरी त्यांचे पाय जमिनीवर आहेत. त्यांनी कुठे असं वाटलेलं नाही की मी राजकारणात जरा पुढे गेलो आहे, मी कुठेतरी अध्यक्ष आहे, काहीतरी आहे, मोठेपण आहे. तळागाळात राहून लोकांसाठी काम करायचं असतं, त्याच्यातून काय घेता येईल, साईरथ संकल्पना आहे ती आपल्याला निर्माण करायची आहे. कोणीतरी सांगितलंय करायची आहे म्हणून करायचं नाही, ती करायची आहे तर ती पूर्ववत न्यायसाठी आपलं सहकार्य पण तेवढंच हवं. मग त्याच माध्यमातून सगळं कसं काय फायनान्स कसं आणावं लागतं, ते सगळं कसं गोळा करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणूनच सगळ्यांना सगळ्यांच्या माध्यमातून आपण कसे एकत्र येऊन हे काम पुरवतात नाही तर त्याला आर्थिक सहाय्य सुद्धा लागतं, मानसिक सुद्धा लागतं, सगळं सगळ्या बाजूने माणूस प्रिपेअर लागतो. तसंच राजू पण आपल्या पद्धतीने जे काय करता येईल भक्तांसाठीच करायचं आहे. इथे कोणी कुठली गोष्ट स्वार्थासाठी करत नाही. या सगळ्या गोष्टी करायसाठी जी एक अचिव्हमेंट लागते ती मनात असावी लागते. तसंच राजूचं म्हणजे बॉन्डिंग पण तसंच आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन कसं गोष्ट आपल्याला पूर्ववत न्यायची आहे त्यासाठी ते करतात. तसंच आपला राकेश भाई म्हणजे आम्ही सगळं सगळ्यांचं करतो, आम्ही सगळ्या सगळ्यांचं करतो, पण हे फक्त एवढंच एक काम नियमाने करतात. पालखी जेव्हा सकाळी आमची निघते त्याला लागणार म्हणजे सजवणं असतं, देवाला उठवणं असतं. देवाला उठवणं म्हणजे जेव्हा आम्हाला उठवतात तेव्हा आम्ही देवाला प्रार्थना करतो. आणि ही सगळी प्रार्थना राकेश भाई आणि आमचे सगळ्यांचे लाडके रणजित भाई यांना विसरून चालणार नाही. सगळ्या पालखी पदयात्रीला उठवण्याच्या अगोदर हे आम्हाला उठवण्याचं काम करतात. हे स्वतः आधी उठतात, उठल्यानंतर पहिलं या दोघांचं काम आहे की पालखीची पूजा करणं, पालखीची आरती करणं, देवाला नतमस्तक होणं. आणि यांनी नतमस्तक केल्यानंतरच मला वाटतं आम्ही सगळे त्या पालखी चरणी साईबरणी नतमस्तक होतो. बोल बोल,
अरे हा काय
अरे अरे आवाज जाऊ दे. काय आहे, आपण सगळ्यांचं सगळं सांगतोय, मगाचपासून सांगतोय. हे बाई एक वारसा पुढे नेत आहे तो अशासाठी, कारण आपले पदयात्री हे सकाळी चार वाजता उठल्यानंतर चालायला सुरुवात करतात. काय होतं, चालताना दम लागतो, थोडा त्रास होतो, पण तो त्रास बाजूला ठेवून काम करतात म्हणून लोक वजन सारखी गोष्ट सुद्धा बाजूला ठेवतात. आणि मेन महत्वाची म्हणजे सगळ्यांना लागणारी पाण्याची गोष्ट, एक संकल्पना मला वाटतं विलास मामाने सुरू केली होती. ते थोडे साई सेवक म्हणून आत गेल्यानंतर ती संकल्पना भरत मामा भरत मामाने आणि ती संकल्पना ते आत गेल्यामुळे राहिली.
भरत मामाने भरत
त्याचा वारसा आपल्या या दादाने बबलदादाने सुरू केली आहे. आज ते सगळ्या साई भक्तांना म्हणजे तो पहिला आहे आणि शेवटला आहे, त्याच्यापर्यंत तो पाण्यापासून म्हणजे पाण्यापासून वंचित राहू नये. पाण्यासारखा दानधर्म कुठे नाही, ते दानधर्म करत नाहीयेत, ते चांगलं सत्कर्म करतायत. कुठलाही व्यक्ती चालताना चक्कर येऊ नये, पडू नये, पाणी त्याच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. आपल्या पदरचा मला वाटतं सगळं खर्च, सगळा त्रास त्यांनी त्या पद्धतीची त्यांनी गाडी सुद्धा सजवलेली आहे की त्या पद्धतीत तशा बॉटल राहतील, पोचले जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही संध्याकाळी स्पॉटला पोहोचतो, त्या स्पॉटला पोहोचल्यानंतर सगळेजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात, म्हणजे आरामामध्ये. पण हा एक ते एक व्यक्तिमत्व आहे की जेव्हापर्यंत शेवटचा व्यक्ती येत नाही त्याला बघण्यासाठी हा परत आपली गाडी घेऊन पाठी जाऊन त्याच्या बरोबर तो चालतोय, त्याला सांगणार नाही गाडीवर बस म्हणून, पण तो जोपर्यंत शेवटच्या प्लॉटपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत हा पूर्ण गाडी घेऊन त्याच्या पाठीमागे, म्हणजे एक आधारस्तंभ समोर त्याला चालणारा वाटतो. आणि त्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. आणि ह्या हेवाद्यावासाठी तीनशे पासष्ट दिवसामधले सगळे दिवस सोडून आम्ही हे दहा दिवस हे सगळं अनुभवायला, कारण ही आमची साठवण आहे आणि ही साठवण दहा दिवसाची आम्ही पुढे वर्षभर आमच्या मनात ठेवून त्या सगळ्या गोष्टी आठवणून त्याचा आनंद घेत असतो आणि साईंचं नाव घेत असतो.
मुंबई ते शिर्डी पालखी ज्या वर्षापासून चालू झाली त्या वर्षापासून आमच्यावर पदयात्री असणारे काही का वर्षानंतर कालांतराने सेवेकरी झाली आणि सर्वांसाठी पाण्याची सेवा ते करत करत राहिले. वेळोवेळी जेव्हा पालखी निघते, पालखी निघाल्यानंतर आपली गाड्या घेऊन प्रत्येक साई भक्ताला पाणी देण्याचं काम करत असतात. पालखी कितीही पुढे जाऊन दे, पुढे गेल्यानंतर परत मागे येऊन प्रत्येक साई भक्ताला पाणी पोचलं पाहिजे अशी ही सेवा देणारे आमचे हे सर्व पाणी सेवेकरी. बाईकवरनं बघा अशा गाड्या आहेत त्यांच्या, या गाड्या आहेत, त्या गाड्यांवरनं ते पाण्याची सेवा पुरवत असतात. पुढे जाऊन परत मागे येणं खडतर प्रवास आहे खरं तर, कारण त्याच रस्त्याने परत रिटर्न यायचं आहे, समोर येणारी गाडी असते, तर तरीसुद्धा ते कुठल्याही गोष्टी तमा न बाळगता प्रत्येक साई भक्ताला पाणी पोचलं पाहिजे हा त्याचा त्यांचा दृष्टिकोन असतो आणि ते सेवा ही सेवा करत असतात.
कारण हे पहिले सर्व माझे साई भक्त चालवत होते आमच्यावर, त्यांनी अनुभव घेतला आहे पाणी का कुठे कसं लागतं. कचरा गाड्यात तर आम्ही गाड्या थांबून पाणी मागायचो बबुल, बरोबर ना. त्यानंतर बबुलने स्वतः गाडी काढली, बाईकवरती त्याने चालू केलं पाण्याची, आणि पाणी संपलं तरी स्वतःच्या पैशाने पाणी घेऊन येऊन पाणी द्यायचं, सर्वांपर्यंत पाणी पुरवायचा. नंतर आपले अवी हे पण सेवेमध्ये झाले पाणीचे. नंतर किरण हे गेली दहा ते बारा वर्ष आम्हाला पाण्याचा म्हणजे पाणी पुरवत आहेत, प्रत्येक साई प-, प-, पदयात्रेला पाणी पुरवतात. ते पुढे जातात, पुढच्यापर्यंत लास्टपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करतात. यांच्याकडून अशीच सेवा दरवर्षी होत राहावी ही साई चरणी प्रार्थना आहे. या साई भक्तांना साईबाबा उदंड आयुष्य दे, यांच्या मनोकामना सर्व पूर्ण करो ही साई चरणी प्रार्थना.
काय नाही, सहा वर्ष आम्ही भरपूर वर्ष पाण्याची सेवा केली आहे. कोण मागे इंजर्ड वगैरे असलं तर आम्ही त्यांना घेऊन पण येतो. शेवटपर्यंत पाणी आम्ही पुरवत राहतो आणि एंडिंगला मग आम्ही थांबतो. शेवटचा येईपर्यंत आम्ही तिकडे उभा असतो लास्टला.
ते आहे
मी सर
काही नाही.
की तू निस्वार्थपणे काम करत असतोस आणि आम्ही अविदादा असून दे, तू असून दे, तू किरण असून दे, पुढे जाऊन परत आपला एक असा स्पॉट असतो मडी कॅनलचा, त्या स्पॉटवरती किती अशा दुर्घटना आल्यात पालख्यांच्या, त्या मुलांबरोबर असता म्हणजे बाईक घेऊन त्यांच्या मागून येत असता.
किरण.
तर
वाटण्याचा आमचा हा कारण की प्रत्येक ठिकाणी आम्हाला पाण्याचे प्रॉब्लेम व्हायचे. आम्ही चालत यायचो तेव्हा कोणी आम्हाला काय झालं, जो चालणारा पोरगाही थकून जायचा. त्यामुळे आम्ही विचार केला की आपण जर हे लोक जर वाटत असेल तर आपण स्वतःही करूया, आपण वाटूया. पण आम्ही स्वतःही आमची काही मंडळांनी दिलं नाही दिलं तरी आपण स्वतः प्रमाणे आपल्या पाण्याच्या बाटल्या विकत घेतल्या, तसंही करून पोरांना त्रास झाला तिथे आपण पाणी दिलं असं.
बरोबर.
बोलणार
किरण तू बोल.
आम्ही एक सेवेकरी आहे आणि दरवर्षाप्रमाणे सेवा करत राहणार. साईच्या चरणी हीच प्रार्थना करतो.
ओम साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.